तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
शिक्षण दिनानिमित्त सोमनाथ मंदिर परिसरातील शिक्षकांचा श्री गजानन मंडळाच्या वतीनं सत्कार. शिक्षण दिनानिमित्त श्री गजानन मंडळ सोमनाथ मंदिर निपाणी या मंडळाकडून कॉलनीतील पंचवीस शिक्षक व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षकांचे समाजातील मोठे योगदान आणि निस्वार्थ सेवा याचा आदर व सन्मान करण्यासाठी शिक्षक दिनाचं औचित्य साधून गुरूंचा सत्कार या दिवशी करण्यात येतो. या सर्व शिक्षकांचा सत्कार प्रमुख अतिथी समाधी मठाचे परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. स्वामीजींचा सत्कार श्री गजानन मंडळाचे पदाधिकारी पवन रांगोळे व ज्योती जनवाडे सर यांनी केला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी निलिमा कुलकर्णी, छाया थोरात तसेच बेनाडी ग्रामपंचायत सदस्या साधना माळके यांनी शिक्षण व शिक्षकांचे समाजातील महत्त्व याविषयी माहिती दिली. यावेळी अनेक शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शकुंतला जनवाडे यांनी केलं तर प्रास्ताविक सुधाकर थोरात यांनी केले. सर्वांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीत हा सत्कार समारंभ पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या मंडळाचे सर्व सदस्य व कॉलनीमधील सर्वजणांनी मेहनत घेतली.
ಹಲವು ಮಾತೇನು, ನೀ ನೊಲಿದ ಪಾದವನ್ನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ, ಸುಲಭ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಕೃಪೆಯಾಗು. ಆರಾಧ್ಯ ಗುರುಗಳನ್ನು ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಜ್ಞಾನಯೋಗಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರನ್ನು ಅನಂತ ಕೋಟಿ ನಮನಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಈ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರುವಂಥ ಡಾಕ್ಟರರಲ್ಲೂ ಶಿಕ್ಷಕರಲ್ಲೂ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು ಹೇಳಿ, ಒಂದು ಶಿಕ್ಷಕರ ದಿನಾಚರಣೆ ನಿಮಿತ್ತ.